आम्हाला देताना आई वडिलांनी विचार केला होता की शेती आहे का, शेती असेल तर माझी लेक माझी सून भाजी आणून त्या शेतीतली खाईल आणि जगल अशा आशेने दिलती. ती बी शेती आता हडप करून रस्ता करून आता ही लेक आणि लाडक्या भावाची बहीण जगणार कशावर?
तुमचे स्वप्न साकार करण्याकरता आम्ही शेतकरी म्हणून जगावं नाही का? आम्ही काय करावं याचे? तुम्ही मुख्यमंत्री, तुम्ही सगळे तुमचे लेकरं बाळं फॉरेनला शिकतील, अरे आमचे लेकरं बाळं साधं जिल्हा परिषद तरी शिकू द्या.
आमचे आई वडील वारलेले, एकटाच आहे मी, कुणी नाही घरी. आज सगळे बांधून मला न न मी इकडे यायचं कारण म्हणजे ह्याच्यासाठी यायचं. आज जर ही जमीन गेली तर आम्हाला भीक मागायला पर्याय नाही दुसरा.
मी नांदेड जिल्ह्यातील एक अल्पभूधारक शेतकरी आहे. माझी एक एकर जमीन आहे, ती संपूर्ण या शक्तीपीठ महामार्गात जात आहे. मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मला, माझ्या आई वडिलाला, सगळ्यांना आत्महत्या केल्याशिवाय मला पर्याय नाही.
ती आमच्या जमिनी अधिग्रहण करण्याचा प्रयत्न करतील. जसं जर करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमच्या जमिनीला रणभूमी बनवण्याचा पण प्रयत्न करू. याच्यापुढे जर आमच्या जमिनीवर कुठल्याही शासनाचा अधिकारी आला तर त्यांनी स्वतःची जीवित्वाची जबाबदारी स्वतः घेऊनच आमच्या जमिनीवर पाऊल ठेवावे.
शेतकरी एकजुटीचं एकच जिद्द, एकच जिद्द.
जमीन आमच्या हक्काची.
धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राव भार वादळ वाऱ्यात र तू.
हा रस्ता आम्हाला कोल्हापूर पुरता रद्द नको आहे, हा रस्ता पूर्णपणे आम्हाला रद्द पाहिजे. ही आम्ही कोल्हापूरकर म्हणून आमची भूमिका. आम्ही तुमच्या पुढे दोन पावलं आहे, मागे बघताना तुम्ही राहिला पाहिजे एवढी काळजी घ्या. बरोबर आहे ना?
लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.